पावसाळ्यातील बदलत्या वातावरणामुळे फक्त मुलेच नाही तर आपण देखील आजारी पडतो. बरं, या दिवसामध्ये ना जेवण देखील फारच कमी होतं, त्यामुळेच तर मी आज बनवतीये पौष्टिक, दमदार आणि महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, मोजक्या आणि उपलब्ध साहित्यात बनवता येणारे, जराही पाकाचा वापर न करता खुसखुशीत लाडू. या अगोदर देखील मी पौष्टिक लाडवांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण हे लाडू ना जरासे वेगळे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी घरात उपलब्ध असलेलंच साहित्य घेतलेलं आहे, जे शरीराकरिता देखील खूपच फायदेशीर ठरणार आहे. आता हे साहित्य ना आपल्याला पहिले खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्याकरिता एक जाडबुडाची थोडीशी पसरट आकाराची कढाई गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये सुरुवातीला भाजून घेऊयात 1 वाटी शेंगदाणे. आता हे शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी आचेवर शेंगदाणे भाजले गेले की ते खमंग आणि खरपूस भाजले जातात, ज्यामुळे लाडूची टेस्ट जास्त छान येते. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई, बी, प्रथिने आणि फायबर असल्यामुळे शेंगदाण्यांना गरिबांचा बदाम देखील म्हटलं जातं, कारण यामधील व्हिटॅमिन बीमुळे बुद्धिवाढीकरिता मदत होते, हाडे मजबूत होतात आणि अँटीऑक्सिडंटच्या प्रमाणामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. शेंगदाणे भाजून झाले ते एका ताटात काढले. आता घेऊयात पाव वाटी बदाम आणि पाव वाटी काजू. पावसाळ्यामुळे बऱ्याचदा यांना उबट वास येऊ शकतो, त्यामुळेच हे आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये vitamin E, magnesium, calcium, fibre, zinc असतं, जे आपल्या शरीराकरिता फायदेशीर असतं. यावर हलकेसे डाग पडले किंवा खमंग भाजल्यासारखे वाटले की लगेचच हे देखील ताटामध्येच काढून घेऊयात. आता घेऊयात 1 वाटी सुकं किसलेलं खोबरं. या खोबऱ्याचा किस भाजायला जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे या वेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा आणि सतत हलवत राहा. यामध्ये व्हिटॅमिन बीचा समावेश जास्त असल्यामुळे याच्या सेवनामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, त्वचा आणि केसांच्या वाढीकरिता देखील हे फायदेशीरच आहे. हे देखील हलक्याशा तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला दळायचं नसल्यामुळे ताटाच्या एका साईडलाच काढून घेते. आता घेऊयात 2 चमचे टरबुजाचं बी. हे फारच अल्प दरामध्ये तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल, त्यामुळे हे आवर्जून वापरा. याचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. अर्धा वाटी पांढरे तिळही घेतलेले आहेत. हे तर तुम्हाला माहितीच आहे, पोटाच्या विकाराकरिता आणि त्वचेकरिता फायदेशीरच असतं. पावसाळ्यामध्ये पोटाचे विकार लहानग्यांनाच नाही तर मोठ्यांना देखील मोठ्या प्रमाणावर आढळून येतात.
त्यामुळेच टरबुजाच्या बियांचा म्हणजेच मगज बियांचा वापर आपल्या जेवणामध्ये समावेश आवर्जून करावा. हे देखील दोन्ही साहित्य खमंग भाजून घेतलंय, ते मी शेंगदाणा आणि काजू बदामाच्या साईडला काढून घेतलं थंड होण्याकरिता. आता कढईमध्ये फक्त 1 चमचा साजूक तूप घालूयात, कारण तूप देखील पचन क्षमता वाढवण्याकरिता आणि हाडांच्या मजबूतीकरिता फायदेशीरच असतं. आता यामध्ये 1 चमचा मनुका घातलाय, हा देखील आपली बौद्धिक क्षमता वाढवण्याकरिता फायदेशीर असतो, पण याऐवजी तुम्ही काळा मनुका वापरला तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे शरीरातील रक्ताची कमी भरून निघेल. आता हे मनुके आपल्याला छान असे फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा, जरा वेळातच हे छान असे फुलल्यासारखे दिसतात, टपोरे झाल्यासारखे दिसतात. ते लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊयात. यातील तूप मात्र निथळून घ्यायचंय. हे देखील आपण मिक्सरला डायरेक्ट बारीकच करणार आहोत, त्यामुळे बदामाच्या साईडला काढून घेतलंय. आता आपण कढईतील शिल्लक तेलामध्ये गव्हाचं पीठ भाजून घेऊयात. यामध्ये आणखी देखील थोडंसं तूप वापरणार आहे, पण ते थोड्या वेळानंतर, कारण लगेचच आपण जर यामध्ये तूप घातलं तर पिठाच्या गाठी होतात आणि पीठ व्यवस्थित खमंग भाजता येत नाही. या लाडूमध्ये जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही उडीद डाळीचं पीठही वापरू शकता, जे शरीराकरिता खूपच फायदेशीर असतं. उडीद डाळ डायरेक्ट तेलामध्ये किंवा तुपामध्ये भाजून घ्यायची आणि नंतर मिक्सरला दळून घ्यायची, पण सर्वांकडेच ही उपलब्ध नसते, त्यामुळे मी गव्हाचं पीठच या ठिकाणी वापरतीये. गव्हाच्या पिठाचा छान असा खमंग सुवास यायला लागला की मगच पुन्हा एकदा यामध्ये फक्त 1 चमचा आणखी साजूक तूप घातलंय. पुन्हा एकदा हे जरा वेळाकरिता भाजून घेतलं. बघा, याचा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. छान असं मोकळं सुटसुटीत पीठ आपलं भाजलं गेलंय, जरा सुद्धा यात गाठी नाहीये. आता हे पीठ देखील मी या ताटामध्येच काढून घेते. आपलं जेवढं काही भाजायचं साहित्य होतं ना ते आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 वाटी काळी खजूर किंवा तुमच्याकडे जी कोणती खजूर उपलब्ध असेल ती वापरू शकता, फक्त यातील बी घ्यायचं नाहीये. सोबतच 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर गूळ स्किप करून थोडीशी खजूरच वाढवू शकता. यातील जो खोबऱ्याचा किस होता तो मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. शिल्लक राहिलेलं इतर साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर बघा, एवढ्याशा साहित्यांमध्ये आपले भरपूर सारे लाडू तयार होतात, जे खूपच पौष्टिक आहे, दमदार आहे, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठही वापरलंय. हे लाडू तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकतात, फार आवडीने खातात. आणि जर तुमचे मुलं ड्रायफ्रुट्स खायला कंटाळा करत असतील तर ते इतर ड्रायफ्रुट्स देखील तुम्ही या लाडूंमध्येच मिक्स करून घालू शकता. आपलं संपूर्ण साहित्य मिक्स झाल्यानंतर 2 मूठ साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. मिक्सरचं झाकण लावूयात आणि लगेचच मिक्सरला हे फिरवून घेऊयात.
यामुळे आपलं संपूर्ण साहित्य छान असं एकजीव होईल. जे काही मोठे जाडसर साहित्य आहे ते देखील यामध्ये व्यवस्थित मिसळले जातील. तर बघा, या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, व्यवस्थित बारीक झालंय. यामध्ये जर काजू बदामाचे थोडेफार मोठे कण शिल्लक राहिले तरी देखील चालणार आहे, कारण हे दातांखाली आले की लाडू खायला जास्तच छान वाटतात. संपूर्ण साहित्य थोडं थोडं करून मी मिक्सरला फिरवून घेतलंय. लगेचच हा भाजून घेतलेला खोबऱ्याचा किसही हातांवरच थोडासा बारीक करून घालूयात. हा भाजून घेतल्यामुळे छान असा कुरकुरीत झालेला आहे, यामुळे लाडू खायला आणखी जास्त टेस्टी लागतील. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच बांधायला सुरुवात करायची आहे. बघा, यामध्ये ना मी तुपाचा देखील फारच कमी प्रमाणात वापर केलेला आहे. इतर साहित्य देखील घरगुतीच आहे, जास्त महागडे साहित्य तर आपण वापरलेलेच नाहीये. काजू बदाम तर प्रत्येकाच्या घरामध्ये आजकाल उपलब्ध असतात, त्यामुळे अतिशय योग्य दरामध्ये आपले घरगुती साहित्यांमध्ये हे सहजतेने आपले लाडू तयार होत आहेत. हे किती पौष्टिक आहे ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर बघा, गूळ आणि खजुराच्या चिकटपणामुळे सोबतच यामध्ये भरपूर सारे आपण तेलकट असे घटक वापरलेले असल्यामुळे हे लाडू सहजतेने जरासुद्धा न विस्कटता अगदी व्यवस्थितरित्या गोल गरगरीत बांधले जात आहेत. जर तुम्हाला थोडीफार हे मिश्रण कोरडं वाटलंच तर एखादा चमचा साजूक तूप किंवा मग हेच मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला दळून घेऊ शकता, ज्यामुळे या मिश्रणाला पुन्हा एकदा थोडासा ओलावा येईल. जो काही यामधील तेलकटपण आहे तो उष्णतेमुळे पुन्हा एकदा बाहेर निघेल आणि आपले हे लाडू व्यवस्थित बांधता येतील. तर बघा, एवढ्याशा घेतलेल्या साहित्यांमध्ये आपले 15 ते 20 थोडेसे मोठ्या साईजचे लाडू तयार झाले आहेत. यातील छोटीशी साईज देखील म्हणजे छोटेसे लाडू देखील तुम्ही बांधून घेऊ शकता, जे लहान मुले किंवा मोठी माणसे दिवसातून एकही खाऊ शकतील. आता यातील एक लाडू मी तुम्हाला फोडूनही दाखवते. बघा किती मस्त असा गोल गरगरीत बांधला गेलाय, दिसायलाही छान दिसतोय. फोडल्यानंतर देखील अगदी व्यवस्थित फुटला जातोय, मस्त असा खुसखुशीत आहे, जो चवीला देखील नक्कीच भन्नाट आहे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी नक्की आणि नक्की बनवून बघाच आणि तुम्हाला आलेले अनुभव माझ्यासोबत कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. Bye bye.